अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. थंबनेलवरनं आणि टायटलवरनं तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ कशाच्या संदर्भात आहे ते. आजकालच्या जगामध्ये आपल्याला जेवढा पैसा महत्त्वाचा आहे तेवढाच आपल्याला विद्येची पण गरज आहे, ज्ञानाची पण गरज आहे आणि कुशाग्र बुद्धीची पण गरज आहे. आणि स्मरणशक्ती हे सगळं काम करत असताना, पैसे कमवत असताना, शाळेत असू देत, बाहेरचा व्यवसाय वगैरे असू देत, काहीही करताना आपली स्मरणशक्ती खूप कुशाग्र असणं खूप गरजेचं आहे आणि बुद्धी आपली चांगली असणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला सगळी कामं करताना एक वेळेस पैसा नसेल तरी चालेल, पण आपल्याला बुद्धी व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे. तर पैसा कमवण्यासाठी असू देत, शिक्षणासाठी असू देत किंवा इतर काहीही काम करताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी असते ती बुद्धी आपली, आणि ती सगळ्यात चांगली राहावी आणि खूप चांगली राहावी, सगळ्यात चांगली राहावी यासाठी आपल्याला स्मरणशक्ती चांगली ठेवण्याची गरज असते. तर आजचा व्हिडिओ या संदर्भात आहे की आजकाल मुलं अभ्यास वगैरे करत नाही, म्हणजे काही काही मुलांचं खूप सारं म्हणजे लक्ष विचलित होतं वगैरे, असं अभ्यास करताना लक्ष लागत नाही, तर अशा खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. चिडचिड करतात मुलं काही, किंवा अभ्यासात लक्ष लागत नाही, अभ्यास केलेला लक्षात राहत नाही, किंवा पेपरला जाताना भीती वाटते. तर अशा खूप सारे प्रॉब्लेम्स असतात लहान मुलांना देखील आणि मोठ्यांना पण. लहान मुलंच म्हणजे लहान मुलांनीच म्हणजे स्मरणशक्ती नीट ठेवली पाहिजे असं पण नाही आहे. तर आज आपण बघणार आहोत की आपली बुद्धी चांगली राहण्यासाठी माता सरस्वतीची पूजा कशी करायची किंवा काय करू शकतो आपण, हे सगळं बघणार आहोत. किंवा विद्यार्थ्यांची पण आणि प्रौढ माणसांची पण, सगळ्याच व्यक्तींची बुद्धी चांगली राहण्यासाठी एक बीज मंत्र तुम्हाला सांगणार आहे मी, जो सगळ्यांनी एक महिन्याची दर पंचमी येत असते. आज चैत्र प चैत्र पंचमी आहे, तर आज म्हणजे चैत्र महिन्यातले नवरात्र चालू आहे, त्यामुळे ही चैत्र पंचमी असं म्हणूयात आपण. जसं जसं अश्विन पंचमी असते ना, तशीच ही चैत्र पंचमी आहे. म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या झाल्यानंतर पाचव्या दिवशी जी पाचव्या दिवशीचा जो दिवस येतो त्याला पंचमी असं म्हणतात. त्या दिवशी आपल्याला सगळ्यांना म्हणजे जे केंद्रात वगैरे जातात तर त्यांना माहितीच आहे की पंचमीला सरस्वतीची पूजा वगैरे करतात म्हणून विद्येसाठी. तर ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, ज्यांना माहिती आहे त्यांनी पण पाहिलं तरी चालेल, कारण प्रत्येकालाच काही ना काही म्हणजे सगळंच माहिती असतं असं नाही आहे. काही काही गोष्टी आपण मिस करत असतो, काही नसतात माहिती आपल्याला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की सरस्वतीचा कोणता बीज मंत्र जो तुम्ही पंचमीच्या दिवशी मुलांच्या जिभेवर काढायचा. तर म्हणजे मुलांनी जिभेवर काढायला पाहिजे असं काही नाही, हे लहान लहानांनी पण आणि मोठ्यांनी पण काढणं तितकंच गरजेचं आहे, कारण जिभेवर आपल्या जिभेच्या टोकावर आपल्या माता सरस्वती असते, त्यामुळं लहान काय आणि मोठे काय सगळ्यांनाच या या मंत्रांनी जे मधाने आहे ते जिभेवर काढलं पाहिजे. तर ते आहे ते आपल्याला ज्यांच्याकडे संच आहे, एक मिनिट दाखवते मी तुम्हाला.
जे केंद्रात जाणारे लोक आहेत त्यांच्याकडे संच असणारच आहे, पण जे केंद्रात जाऊ शकत नाहीत किंवा जात नाहीत, ज्यांना माहितीच नाही आहे की काय कुठला संच असतो विद्येसाठी किंवा कुठल्या देवाची पूजा वगैरे करतात किंवा काय करतात त्या लोकांसाठी तर हा श्री विद्या सरस्वती पूजा संच आहे असा येतो तो. आमचा जरा जास्त यूज झाला आहे त्यामुळं थोडासा बॉक्स हे झाला, पण अशा प्रकारे आहे तो बॉक्स. तर अशा प्रकारे आहे. आणि या बॉक्समध्ये इथेच हा ऐम जो मंत्र दिलेला आहे ना तो हा इथे बघा, आता उलट दिसत असेल पण मी तुम्हाला फोटो दाखवते. तर हा ऐम मंत्र आहे ना, तो ऐम हा मंत्र आपल्याला जिभेवर मधाने दर्भाच्या काडीने काढायचा असतो. तर हे आईने किंवा वडिलांनी किंवा मोठी बहीण असेल त्यांनी लहान मुलांच्या जिभेवर मोठ्यांनी काढायचा. घरात आई वडील असतील तर त्यांनी मुलांच्या जिभेवर काढायचा आणि घरातले मोठी माणसं असतील त्यांनी पण एकमेकांच्या म्हणजे वडिलांनी आईच्या जिभेवर, आईने वडिलांच्या जिभेवर असं काढलं तरी चालेल, कारण प्रत्येकाला विद्येची गरज आहे त्यामुळे. आणि या संचामध्ये तुम्हाला काय काय भेटतं तर एक पहिले असे एक हे कागद आहे की यावर सगळी माहिती वगैरे काय काय नाही ती सगळी दिलेली आहे. आणि त्याचबरोबर इथं नवग्रह शांतिकारक राहू केतू कालसर्प निवारण यंत्र असं हे दिलेलं आहे. ते कॅमेऱ्यात उलटं दिसत असणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर तुम्हाला इथे श्री विद्या सरस्वती पुस्तिका पण अशी दिलेली आहे, तर ही पुस्तिका पण दिलेली आहे. आणि ही एक पोटली असते, यामध्ये खूप काही म्हणजे मी तुम्हाला वाचून दाखवते काय काय असतं काय काय नसतं ते, तर ते असतं. आणि इथे स्वामींचं आपला फोटो वगैरे दिलेला असतो. आणि त्याचबरोबर आपल्याला हे श्रीयंत्र चक्र हे असं पण दिलेलं असतं. आणि त्याच्याच बरोबर आपल्याला काही यंत्र दिलेले आहेत, ते पूजा करून आपल्याला धारण करायचे असतात किंवा तावीज वगैरे असे यामध्ये ते घालून धारण करायचे असतात. हे सरस्वती यंत्र आहे, सरस्वती यंत्र आहे. त्यानंतर अद्भुत आरोग्य यंत्र आहे, त्यानंतर संरक्षण यंत्र आहे, त्यानंतर विद्याप्रदा प्रदाता यंत्र आहे, हे अशा पद्धतीचं. तर हे असे सगळे यंत्र आहे, त्याची सगळी व्यवस्थित पूजा वगैरे करून तुम्हाला हे यंत्राची पूजा वगैरे करायची असते. आता हे सरस्वती यंत्र यामध्ये काय दिलेलं आहे, ओम ह्रीम सरस्वते मया दृष्टवा वीणा पुस्तकधारिणी हंसयुक्त विमानूढा विद्यादान ददातुम या यंत्रावर अकरा माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप व सरस्वती मंत्र अकरा वेळा म्हणून त्याला धूप दाखविणे व यंत्र जवळ ठेवणे मुलांसाठी. त्याचबरोबर आता हे अद्भुत यंत्र आहे, ते हे अद्भुत यंत्रावर असं हे पूजा वगैरे करायची आहे, सगळं संचामध्ये दिलेलं असतं तुम्हाला की कशी पूजा करायची काय करायची आहे ते. आणि नंतर हे संरक्षण यंत्र आहे, तर हे बघा असं संरक्षण यंत्र हे याच्या मागे दिलेलं असतं. तर यावर लिहिलेलं आहे, या यंत्राची पूजा करून त्यावर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून जवळ ठेवल्यास सर्व प्रकारचे संरक्षण होते.
संरक्षणासाठी मुलांच्या म्हणजे तुम्ही खिशात वगैरे किंवा तावीज वगैरे मध्ये असं काहीतरी करून ठेवू शकता जवळ. विद्याप्रदाता यंत्र, तर हे अशा पद्धतीचं आहे. तर ते याच्या मागे लिहिलेलं आहे की रोज सूर्य सरस्वती व गायत्री मंत्र पाच मिनिटे जप करणे, एक वेळा गणपती अथर्व शीर्ष वाचणे, रोज अठ्ठावीस वेळा प्रज्ञाविवर्धन स्तोत्र औदुंबराच्या झाडाखाली बसून वाचणे, अठ्ठावीस दिवस ही सेवा करायची. तर या या यंत्रावर ऐं बीज मंत्राचा अकरा माळ जप करावा. हे यंत्र पांढऱ्या कागदावर लाल शाईने लिहून पंचोपचार पूजा करावी. हे यंत्र ताईतात भरून गळ्यात बांधावे. या यंत्राने अल्पज्ञान या महापंडित होतो. म्हणजे ही सेवा, हे मंत्र स्तोत्र जे आहे तर तुम्ही जर बोलले, तुम्ही जर ते तसं केलं तर तुमचे मुलं नक्कीच फरक पडतो त्यांच्या बुद्धीमध्ये. म्हणजे जो विसर विसरभोळेपणा जो असतो किंवा काही आठवत नाही, शिकवलेलं समजत नाही वगैरे असे काही प्रॉब्लेम्स असतात तर ते सुटतात त्यांचे. आणि हे सगळे आहेत असे सगळे यंत्र वगैरे. तर अशी याची पूजा वगैरे करून व्यवस्थित तुम्ही हे करू शकता. दर महिन्याला पंचमी येते तर दर महिन्याला मुलांकडून तुम्हाला ही पूजा करून घ्यायची आहे. आणि असं स्वामींचा फोटो पण असतो तर ते सगळे पूजा वगैरे मांडायची असते आणि पूजा वगैरे मांडून व्यवस्थित एका चौरंगावर सगळे हे पूजा वगैरे मांडायची असते आणि ते पूजा करून सगळं काही व्यवस्थित मुलांकडून तुम्ही करून घ्यायचं असतं. पालकांनी हे मुलांकडून करून घेतलं तर खूप चांगलं, कारण मुलांना शक्यतो कळत नाही की काय करायचं कसं करायचं, जे छोटे मुलं आहेत त्यांना. तर ते सगळं पूजा वगैरे मांडून सगळं करायचं. आणि त्याबरोबर हे असं हे पण एक सर्व देवांचं हे असं एक फोटो टाईप असं सगळं दिलेलं. गणपती पण आहे, स्वामींचं पण आहे, सरस्वती माता आहे, स्वामी विवेकानंद पण आहे आणि हे सरस्वती यंत्र आहे आपलं आणि इथे बजरंगबली पण आहे असं दिलेलं आहे ते. तर हे सगळं तुम्ही असं व्यवस्थित सगळं पुढे समोर ठेवून सगळ्या देवांची पूजा वगैरे त्या दिवशी करायची, म्हणजे आजच्या दिवशी करायची असते. जेव्हा तुम्ही पूजा मांडणार आहे तेव्हा हे सगळं करायचं असतं. त्याचबरोबर हे पोटली आहे, तर या पोटलीमध्ये काय काय आहे या पेजवर आहे ना, तुम्ही जर घेतला संच तर तुम्हाला या पेजवर सगळं काही मिळेल की काय कसं करायचं आहे ते किंवा काय होतं कशाने ते सगळं मिळेल तुम्हाला. तर या यंत्र या पोटलीमध्ये तुम्हाला रुद्राक्ष भेटणार आहे, एक रुद्राक्ष भेटतो, दुर्वा भेटतात, सफेद रुई पण मिळते, रुईचं फुल असतं बघा ते व्हाईट कलरचं ते पण भेटतं. आणि त्यानंतर तुम्हाला शमीची पानं पण असतात त्यात, सफेद गुंज असतं आणि आपटेची पाने पण असतात आणि पेन पण भेटतो यासोबत. हे बघा हा असा दिलेला आहे पेन, आपला स्वामींचा पेन, असा पेन भेटतो. आणि त्यानंतर मग दर्भ काडी पण दिलेली असते, जे आपल्याला मधाने हे करायचं असतं ना, मधात बुडवून दर्भाच्या काडीने ऐम लिहायचा असतो ना, तर ती दर्भाच्या काडीने काढायचा असतो तो ऐम, किंवा आपली सोन्याची काडी असते ना, सोन्याची काडी तशी करून घेता येते. पण काहींकडे आपल्या आता प्रत्येकाकडेच एवढं महाग वगैरे सगळं काही नसतं सोन्याची काडी वगैरे, तर मग दर्भाची काडी असणे गरजेचं आहे. हे केंद्रात तुम्हाला कुठं पण मिळून जाईल, कोणत्या पण केंद्रात. आणि नाही भेटलं केंद्रात तर मग जिथे देवाचं साहित्य वगैरे भेटतं ना तिथे हे मिळून जाईल.
तर हे बघा, ही अशी ही आपली दर्भाची काडी आहे, ही दर्भाची काडी आहे. या दर्भाच्या काडीने अशी मधाची बॉटल भेटते आपल्याला. तर ही बॉटलमध्ये आपण पूजा जेव्हा करतो तेव्हा ही बॉटल अशी ठेवायची आहे आणि हे सरस्वती मातेची सगळी पूजा वगैरे करतो आपण तेव्हा हे ठेवायचं समोर आणि यामध्ये उघडून आहे ना अशी उघडवायची आणि त्यामध्ये एक तुळशीचं पान टाकायचं आणि तुळशीचं पान टाकून आहे ना ही बॉटल असे सरस्वती मातेला नैवेद्य दाखवायचा असतो. आणि हे नंतर मग सगळं पूजा वगैरे झाली ना त्यानंतर मग या दर्भाच्या काडीने हे मधात बुडवून जिभेवर ऐम असा हा हा शब्द लिहायचा असतो. ऐम हा बीजमंत्र लिहायचा मुलांच्या आणि मोठ्यांनी पण एकमेकांच्या जिभेवर लिहिला तरी काय प्रॉब्लेम नाही, करणं गरजेचं, कारण विद्या ही सगळ्यांनाच महत्त्वाची आहे. लहान मुलांनाच किंवा जे शाळेत जातात त्यांनाच महत्त्वाची नाही आहे, बिझनेसवाल्यांना पण महत्त्वाची आहे, जे व्यवसाय करतात त्यांना पण महत्त्वाची आहे, जे नोकरी वगैरे करतात त्यांना त्यांचं पण माइंड चांगलं राहणं, डोकं चांगलं राहणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत आपली डोकं चांगलं राहणं गरजेचं असतं. त्यामुळे ही सगळ्यांनी ऐम हा मंत्र पंचमीला, दर महिन्याला जी पंचमी येते तेव्हा तुम्ही पंचमीला हे दर्भाच्या काडीने मधात बुडवून ऐम हा शब्द जिभेच्या टोकावर लिहायचा असतो इथे. आणि त्याबरोबर हे आता हे आमचं म्हणजे सुकलंय थोडं, कारण एक सहा म्हणजे वर्ष झालं असेल, कारण हे मी नवरात्राच्या वेळेस आणलं होतं तेव्हा संच. तर हे असं आपटेचं पान वगैरे असतं हे. त्यानंतर ही शमीची पानं वगैरे असतात हे असे जे जे त्या पुस्तिकेवर दिलंय ना हे सगळं त्यामध्ये भेटून जातं. हे सुकलंय थोडंसं. हे आपलं रुईचं पान वगैरे आणि हे जे सफेद गुंज असतो ना तो असा हे असं असतं ते. ते सगळ्या पोटलीमध्ये हे सगळं असतं आणि दुर्वा पण असतात. आणि त्याचबरोबर आपल्याला हे सगळं भेटतं आणि यांच्यात सगळी माहिती वगैरे दिलेली आहे. तर श्री श्री विद्या सरस्वती पूजन संच महत्व यामध्ये मी तुम्हाला वाचून दाखवते थोडक्यात. ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना थोडीशी आयडिया येईल की काय असतं काय नाही ते, आणि ऐकल्यावर साधारण घेऊ शकतात, कारण काही घेताना विचार करते की कशाला एवढा खर्च करायचा, काय करायचं, कशाला पैसे घालवायचे वगैरे असं वाटतं काही काही लोकांना. पण हे मुलांच्या विद्येसाठी खूप गरजेचं असतं, त्या त्यामुळं तर ही विद्या सरस्वती पुस्तिका भेटते बघा. ही अशी पुस्तिका येते, पुस्तिका असते ही अशी, उलट दिसत असेल तुम्हाला आता हे, पण हे असं पुस्तक असतं. हे यामध्ये एक पेज दिलेले वासर स्तोत्र, वासर स्तोत्र म्हणून दिलेलं आहे हे एक. आणि हे पुस्तकात सगळं असं दिलेलं असतं, असं एक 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 करून हे सगळं असं पूजा करायची असते त्या दिवशी. तर हे आदर्श दिन दिनचर्या वगैरे, विद्या आवर्जून करावयाची कृती वगैरे ते सगळं दिलेलं आहे यामध्ये. यामध्ये भरपूर सारी माहिती म्हणजे अशी दिलेली, तुम्हाला हे वाचवलं ना तरी तुम्हाला ते समजून जाईल.
आणि हे अभ्यासाची दिशा वगैरे हे सगळं खूप माहिती आहे यामध्ये. एवढं वाचायला गेलं तर व्हिडिओ खूप सारा लेंदी होऊन जाईल, खूप सारा मोठा होऊन जाईल त्यामुळं. आणि हे असं श्री विद्या सरस्वती यंत्र वगैरे असं दिलेले बघा, हे याची पूजा करायची असते. हे पेनाने गिरवायचं असतं जेव्हा पूजा तुम्ही करणार ना त्यावेळेस. आणि हे आपले मराठी अंक आहेत तर त्याची पण पूजा करायची असते आणि ते गिरवायचे असतात. आपल्या सरस्वती मातेचा जो मंत्र आहे, स्तोत्र आहे, सगळं वाचन होईपर्यंत सगळं हे तोपर्यंत हे सगळं हे मराठी आपली बाराखडी वगैरे, हे इंग्लिशचे ए बी सी डी आपले वगैरे असे हे सगळं गिरवायचं असतं पेनाने. आणि हे स्वामी स्तवन वगैरे पण आहे यामध्ये दिलेले, हे पण वाचायचं असतं. आणि हे वाचून झाल्यानंतर मग तुम्हाला त्यामध्ये मंत्र विभाग पण दिलेले आहेत काही काही, तरी ते सरस्वती मातेचा मंत्र वगैरे सगळं दिलेले आहे. गायत्री मंत्र, नवार्ण मंत्र, सूर्य मंत्र, शाबरी मंत्र आणि सरस्वती गायत्री मंत्र, गणेश गायत्री मंत्र, सूर्य गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र, हे सगळे मंत्र दिलेले आहेत. आणि सेवा गणपतीची पण दिलेली आहे, कारण गणपती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गणपती हा विद्येचा देवता आहे म्हणून, तर ते त्यासाठी. आणि कार्तिक देवांचं प्रणविवर्धन स्तोत्र असतं, ते म्हणायचं असतं मुलांनी रोज. म्हणजे जी शाळेत जाणारी मुलं आहेत ना त्यांनी रोज गणपतीची सेवा केली पाहिजे. जास्त काही नाही तर गणपती स्तोत्र असतं आपलं एक नवीन, म्हणजे ज्यांच्याकडे नित्यसेवा आहे त्यांच्या त्याच्यात दिलेलं आहे सगळं गणपतीची सेवा जी आहे ना, तो जो भाग त्यामध्ये सगळं विद्येसाठी जेवढे काही स्तोत्रमंत्र आहेत ना ते दिलेले आहे. त्यामध्ये अथर्वशीर्ष आहे, त्यानंतर प्रज्ञाविवर्धन स्तोत्र वगैरे आहे, परत सरस्वती देवीचा मंत्र वगैरे आहे, ते सगळं दिलेलं आहे त्यामध्ये. किंवा गणपतीचं केंद्राच्या पलीकडे म्हणजे जो संच आहे संचात जे नाही आहे ते गणपती स्तोत्र वगैरे येतं, तर ते साष्टांगणे माझे गौरीपुत्रा विनायका भक्तीने स्मरता नित्यायु कामार्थ साधती प्रथम वक्रतुंड दुसरे एकदंत ते तिसरे कृष्ण पिंगाक्ष चौथे गजवक्र ते पाचवे श्री लंबोदर सहावे विकटनावते सातवे विघ्न राजेंद्र आठवे धूम्रवर्ण ते नववे श्री भालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर विघ्न भीती नसे त्याला प्रभू तू सर्व स्थितीत. विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्रोत सामासा ते फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्रोत हे श्रीधराने मराठीत पठणीय अनुवादिले. हे जे गणपती स्तोत्र आहे हे पण तुम्ही रोज म्हणू शकता गणपती समोर जाऊन, किंवा आपलं जो देवघराच्या समोर मुलांना बसून असं एक सवय लावा की सकाळ सकाळ नाही दुसरं काही लहान मुलांना समजत की छोटी छोटी जी स्तोत्र आहेत ना ती म्हणायची सवय लावा, की जेणेकरून थोडं थोडं करत असं मुलांना जास्त जास्त सवय लागत जाते की देव काय आहे काय नाही हे आईवडिलांनीच दाखवण्याची गरज असते. असं प्रत्येकाच्या नशिबात नसते की प्रत्येक मुलगा स्वतःहून असं देवदेव करत राहील म्हणून. आता जी नशिबान मुलं आहेत ती म्हणजे लहानपणापासून ती स्वतःहून काही काही मुलांना वेड असतं देवाचं, तर ती स्वतःहूनच करत असतात. पण काही काही मुलं देवाचं वगैरे करत नाहीत. मोठी मुलं सुद्धा असतात ती देवाचं वगैरे काही करत नाही. मेन म्हणजे त्यांना विश्वास नसतो देवावर की देव आहे या जगात म्हणून. तर आपण जर मोठ्यांनी आईवडिलांनी जर त्यांना सवय लावली लहानपणापासून, जे केंद्रामध्ये बालसंस्कार वगैरे होतात त्या त्या बालसंस्कारांमध्ये जर आपल्या मुलांना पाठवलं तर ते त्यांना समजते की काय स्तोत्र आहे, काय मंत्र आहे, का कोणत्या मंत्राने काय फायदा होतो किंवा काय कसं सगळं ते ॲक्टिव्हिटीज पण करून घेतात. जे आजकालच्या जगामध्ये बघा छोटा मुलगा काही रडत वगैरे असेल की लगेच त्याच्या हातात मोबाईल देतात, त्यावर काय काहीतरी कार्टून वगैरे लावून देतात आणि घे बाबा बस किंवा बघ म्हणजे आणि तू शांत होशील असं असतं. किंवा जे मुलं काही मुलं मी म्हणजे मी जे पाहिले ते सांगते तुम्हाला, जे जेवत वगैरे नसतील की मोबाईलमध्ये कार्टून वगैरे लावून द्यायचं आणि मग त्यांच्यासमोर ठेवायचं आणि मग तो जेवणार. तर तसं न करण्यापेक्षा जर तुम्ही त्यांना केंद्रामध्ये पाठवलं, केंद्रामध्ये पाठवलं म्हणजे बालसंस्कार जे लहान मुलं आहेत तर त्यांना तुम्ही पाठवलं तर त्यांना ते सगळे स्तोत्र मंत्र हे सगळं बोलून वगैरे घेतात त्यांच्याकडनं, तर ते डोक्याने पण शांत होतात, प्लस आपलं ऐकतात सुद्धा. जी चिटकी मुलं असतात ते चिडचिड करत नाही, असं सगळं छान होतं. एक संस्कार ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. नाही तर पैसा खूप सारा असेल, खूप सारं काय असून फायदा नाही आहे. संस्कार असणं मुलांमध्ये खूप गरजेचं आहे, ते पालकांनीच त्यांना सांगितलं पाहिजे. आता काही काही मुलं काही काही मुलं जातात पण पालकांना विश्वास नसतो, असे पण आहेत काही काही केसेस की जे आईवडिलांना विश्वास नसतो पण मुलं स्वतःहून काही काही जातात, तर असं पण असतं. ते भाग्यवानच मुलं म्हणावं लागतं की जे स्वतःहून जातात ते. पण ज्यांना सवय नाही आहे त्या मुलांना पालकांनीच त्यांना सवय लावायची असते, किंवा तुम्ही त्यांना केंद्रात घेऊन जा, केंद्रात आरती असते तेव्हा घेऊन जा, तेव्हा स्तोत्र मंत्र म्हणतात, म्हणजे ते एक ऐकून ऐकून सवय लागते आपल्याला की नाही, एक ओढ म्हणतो ना आपण, ती ओढ लागते. तर तसं तुम्ही जर नाही रोज तुम्हाला जमलं तर फक्त गुरुवारी वगैरे किंवा जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही त्या मुलांना केंद्रामध्ये घेऊन जा, त्याने पण म्हणजे सवय लागते मंत्र स्तोत्र म्हणायची. असो हे सगळं असं आहे. आणि यामध्ये सगळं दिलेलं आहे या पुस्तकामध्ये, सगळे गणपती अथर्वशीर्ष वगैरे विषय दुसरीकडे आला होता पण हे परत सांगते आता. आणि हे राहिलेलं पुस्तकावर नंतर मग गणपती अथर्वशीर्ष वगैरे असं सगळं आहे. हे गणपती स्तोत्र पण आहे यामध्ये, जे मी बोलले ते वेगळे आणि तो वेगळं म्हणजे तसंच आहे पण थोडं थोडं वेगळं आहे. तर हे केंद्रातले हे यामध्ये असं दिलेलं आहे. इथं प्रज्ञाविवर्धन स्तोत्र वगैरे असं दिलेलं आहे. नंतर आपलं श्री विद्या सरस्वती स्तोत्र आहे ते पण आहे यामध्ये. आणि बीजयुक्त सरस्वती मंत्र, तर हा मंत्र आहे ना, हा नाही तुम्हाला स्तोत्र मंत्र काही जर जास्त झालं तर एक गणपतीचं स्तोत्र जे मी बोललो ते किंवा यामध्ये पण आहे जे छोटंवालं ते तुम्ही म्हणू शकता. आणि एक सरस्वतीचा मंत्र आहे जो याने म्हणजे फायदा होतो, तो तुम्ही मुलांकडनं रोज अकरा वेळा किंवा एकवीस वेळा किंवा एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा असा तुम्ही म्हणून घ्या, की जेणेकरून त्यांना एक सेवा सवय लावा तुम्ही, की ते सवय लागली तर बरोबर ऑटोमॅटिक कोणती पण गोष्टची सवय लागायला ना एकवीस दिवस लागतात, त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडून एकवीस दिवस करून घ्या, बावीसाव्या दिवशी तेच म्हटलं हा मम्मा मी बोल मी बोलतो ते स्तोत्र किंवा स्वतःच बसतील ते. तर बीजयुक्त सरस्वती मंत्र आहे यामध्ये, तर तो आहे असा ओम ह्रीम श्राम श्रीम श्रीम श्रुम हं सहा ठा ठा था ठा ठा सरस्वती भगवती विद्या प्रसादम कुरु कुरु स्वाहा. यामध्ये काय होतं, यामध्ये माहिती लिहिलेली आहे, स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी वरील मंत्राचा एक माळ जप करावा. विनियोग हा तांब्याच्या फुलपात्रात विनियोग विनियोग करायचा. तर इथे दिलेले आहे तांब्याच्या फुलपात्रात तांब्याच्या फुलपात्रात पाणी घेऊन त्यात उजव्या हाताची मधली तीन बोटे बुडवून वरील मंत्र म्हणावा व हे तीर्थ घ्यावे. बुद्धी वाढते, वाणी शुद्ध होते, तोत्रेपणा कमी होतो. आता काही काही मुलं तोत्रे पण बोलतात, तर त्यासाठी काय काय उपाय करतात की दवाखान्यात जा वगैरे असं काहीतरी करतात, पण त्याने पण काहींना फरक नाही पडत. तर मग हे असं स्तोत्र वगैरे बोलून तुम्ही त्यांना हे करू शकता किंवा ज्यांना नाही बोलता येत, जे तोत्री वगैरे मुलं बोलतात, तर मुले बोलतात, मग ते ज्यांची म्हणजे मुले आहेत तशी, तर त्यांनी त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यासाठी ही सेवा करू शकता. म्हणजे जर मुलांना काही प्रॉब्लेम आहे तर आईवडिलांनी पण सेवा करता येऊ शकते ही, तुम्ही तसं संकल्प वगैरे सोडून तसं करू शकता. तर यामध्ये काय सांगितलं, जे फुलपात्र आहे ते फुलपात्र घ्यायचं आणि फुलपात्र एका पाटावर किंवा जे आपण देवासमोर बसतो तेव्हा एक खाली कापड कापड अंथरायचे, त्यावर ते ठेवायचे, खाली ठेवायचे नाहीये. खाली ठेवलं की तुम्ही जे काही करणार पूजा, तुम्ही बसताना पूजेला पण स्वतः खाली एक आसन घ्यायचे आणि आसन घेतल्यानंतर जे काही तुम्ही फुलपात्रात वगैरे जे मंत्र वगैरे तुम्ही म्हणजे जे फुलपात्रात तीन बोटं घालून हे तीन बोटं हे तीन बोटं घालून जे तुम्ही मंत्र वगैरे बोलणार आहेत ते पण खाली निघून जाईल, म्हणजे जमिनीत निघून जातं, ते आर्थिंग होते त्याची, ते राहत नाही आपल्या, म्हणजे फायदा होत नाही त्याचा. त्यामुळं कोणती पण गोष्ट करताना पूजेची आपल्या स्वतःला बसायला पण एक आसन पाहिजे मोठं असं छान, आणि देवासाठी पण ठेवायचं असतं. आणि जे आता ते पाणी तुम्हाला सांगितलं तर पाण्यासाठी एक छोटासा फडकं तुम्ही जर उपरणं वगैरे पण असं काही खाली ठेवलं ना तरी चालेल, ते त्यावर ठेवायचं आणि मंत्र म्हणायचे तीन बोटं बुडवून असं. आणि यामुळे मग तुम्ही देऊ शकता मुलांना हे पिण्यासाठी, की जेणेकरून काही काही मुलं हट्टी असतात, नाहीच करत काही, तुम्ही किती डोकं फोडा त्यांच्यासमोर ते काही करणार नाही. मग हे आईवडिलांनी असं संकल्प सोडून जर हे स्तोत्र मंत्र केले तरी चालतील आणि ते पाणी जे आहे ते तुम्ही त्यांना देऊ शकता. आणि हेच मंत्र नाही, म्हणजे तुम्ही कोणतं पण अथर्वशीर्ष वगैरे जर आहे ना, म्हणजे यात दिलेलं नाही ते पण मी स्वतःच सांगते की तुम्ही अथर्वशीर्ष वगैरे म्हणता ते ते पण तुम्ही असं पाण्यात बोट बुडवून जर ते अथर्वशीर्ष बाकीचे स्तोत्र मंत्र म्हणून तर जर ते मुलांना पाणी पिण्यासाठी दिलं ना तरी पण मुलांच्या बुद्धीमध्ये तुमच्या नक्कीच फरक होईल. आणि इथे विद्या प्राप्ती मंत्र पण आहे, आपल्याला माहितीच असते वंदे सरस्वती ते आहे. त्यानंतर सरस्वती मातेचे मंत्र दिलेले आहेत, चार मंत्र दिलेले आहेत यामध्ये. तर हे सगळं तुम्ही असं सगळं दिलेलं आहे. तुम्ही पुस्तक जर हे संच घेतला ना तुम्ही तर तुम्हाला पूर्ण ते सगळं ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या भेटतील आणि कशी पूजा करायची, काय पूजा करायची या पुस्तकांमध्ये पण दिलेलं आहे, म्हणजे यात सगळं दिलेलं आहे. आणि जर नाही कळालं तुम्हाला तर तुम्ही सरळ जिथून जिथून हा संच घेणार आहात ना तर तिथे जाऊन तुम्ही त्या काकू दादा वगैरे जे कोणी असेल त्यांना विचारू शकता की या संचाची पूजा वगैरे कशी करायची, काय करायची, कसं काय करायचं, ते तुम्हाला नक्की सांगतील. त्यात नवग्रह स्तोत्र वगैरे पण दिलेले आहे, बीजयुक्त तंत्रोक्त नवग्रह कवच पण दिलेलं आहे की जेणेकरून जे आपल्या पत्रिकेत वगैरे काही काही मुलांना कालसर्प वगैरे असतो किंवा कोणती शांती वगैरे असते, काही ग्रहांचा काही प्रॉब्लेम वगैरे असतो की एखादा ग्रह काही वाईट साईड असेल तर त्यामुळं पण भरपूर मुलांचा अभ्यासा अभ्यासामध्ये असं दुर्लक्ष वगैरे असं होत असतं. आता हे स्वतः मला झालेलं आहे म्हणून मी आहे माझा विश्वास आणि जे झालेल्या गोष्टी आहे, अनुभव आहे त्याच गोष्टी बोलते मी.
असतात तर पत्रिकेत ग्रह दिसतात पण काही कमजोर असतात, काही बाल अवस्थेत असतात, त्यामुळं पण तुम्हाला मंत्र स्तोत्र पठण करण्याची गरज असते की जेणेकरून तुम्ही मंत्र ज्या म्हणजे न जे काही ग्रह असतात आपले नवग्रह वगैरे त्याचा जो एखादा पत्रिकेत तुम्ही पत्रिका दाखवली असेल तर त्यात तुम्हाला नक्की सांगतील हा हा ग्रहाचा हा हा प्रॉब्लेम किंवा ही शांती असं आहे तसं आहे. तर ते त्या त्या ग्रहानुसार तुम्ही जो ग्रह तुमचा कमजोर आहे तर त्या ग्रहाचा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा रोज जर बोलला ना तर तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे ना तो नक्की सॉल्व्ह होतो. हे आणि इथे कवच दिलेलं नवग्रहांचं, तर ते पण तुम्ही वाचू शकता. आणि इथे नवग्रह स्तोत्र पण दिलेले आहे, ते पण तुम्ही म्हणू म्हणू शकता, रोज म्हणू शकता. रोज म्हटले ना, सकाळ सकाळ जर रोज म्हटले ना तुम्ही तर तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो नक्कीच निघून जाईल. आणि नवग्रह कवच पण इथे शॉर्टमध्ये दिलेलं आहे, एवढंसं छोटंसं दिलेलं आहे, हे पण तुम्ही म्हणू शकता. आणि त्यानंतर रामरक्षा म्हणायलाच पाहिजे संध्याकाळच्या वेळेस. काही काही शाळेमध्ये म्हणून घेतात रामरक्षा, आणि कारण मा माझ्या शाळेमध्ये म्हणून घेत होते. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा मारुती स्तोत्र आणि रामरक्षा रोज म्हणून घ्यायचे. तर त्यावेळी माझी सगळी रामरक्षा पाठ वगैरे झाली होती, त्याची तोंड पाठ एकदम. जसं जसं मोठं होतं, कॉलेजला जातो, हे जातो, तर तसं तसं आपल्याला दुर्लक्ष होत जातं सगळ्या गोष्टींकडे, त्यामुळे सगळं विसरत जातं. पण जसं केंद्रात मी परत जेव्हापासून गेले ना तेव्हापासून परत देवाचं सगळं काही सुरू झालेलं. आणि कालभैरवाष्टक स्तोत्र पण दिलेले आहे, असं सगळं काही दिलेलं आहे तुम्हाला हे. त्यामुळं तर अभ्यासा अभ्यासाची व परीक्षेची विशेष सेवा. श्री विद्या सरस्वती पूजन संच किट मधील अडीच आपट्याची पाने व गुंजा, दुर्वा, रो रुईचे फूल इत्यादी साहित्य असलेली लाल कापडी पिशवी उजव्या हातात घेऊन त्या साहित्यावर श्री विद्या सरस्वती पुस्तकेत नमूद केलेली सर्व सेवा करून ही पिशवी अभ्यास करताना जवळ ठेवावी. जी रेड कलरची तुम्हाला पिशवी दिली नाही ही सगळी ही पूजा वगैरे व्यवस्थित करायची. तुम्ही रोज आली तर रोज पण करू शकता किंवा पंचमीच्या दिवशी नक्की करा. आणि ती अभ्यास करताना तुम्ही ला त्यांच्या म्हणजे जी मुलं आहेत त्यांच्याजवळ ती ठेवा. आणि स्मरणशक्ती वाढवण्यासाठी घरासमोर सुगंधी या फुलांची झाडे लावावी, त्यामुळे स्मरणशक्ती वाढते. त्यात औषधी गुणधर्मही असतात. त्यातील सुगंधी नैसर्गिक तत्वांमुळे हृदयाची कार्यक्षमता वाढते. दोन, ओंकार मंत्राचा एकवीस किंवा एकावन्न वेळा जप करावा अभ्यासापूर्वी आणि यानंतर तीन अकरा वेळेस जप करावा. तर ओम असं नाही का आपण सकाळ सकाळ जर उठून तुम्ही सकाळी सकाळी उठून पण तुम्ही ना नाही अंघोळ बिंघोळ केली तरी काही प्रॉब्लेम नाही. लहान मुलांना चालतं सगळं, सोळा वर्षापर्यंत देव माफ करतो त्यांना. तर सकाळ सकाळ उठून एक ध्यान म्हणतो ना आपण त्या टाईप थोडंसं सकाळ सकाळ उठून फक्त असा ओम ऐं एकवीस वेळा ओम आणि एकवीस वेळा ऐं हे दोन मंत्र जरी सकाळ सकाळ तुम्ही करून घेतले ना तरी पण खूप सारा फरक पडतो यामुळे. तर खूप सारा मोठी व्हिडिओ झाली, तीस मिनिटांची झाली आहे, पण सांगण्याचा प्रयत्न केला जेवढं मला सांगायचं होतं तेवढं. आणि हे सगळं असं भेटतं, तुम्ही ते याची नक्कीच पूजा करू शकता, घेऊ शकता संच. आणि दर पंचमीला तुम्हाला मुलांच्या जिभेवर आवर्जून मधाने मधाने दर्भाच्या काडीने जिभेच्या टोकावर ऐम हा शब्द लिहायचाच आहे आणि लिहाच.
जे लहान मुलं आहेत त्यां ज्या जे लहान मुलं आहेत त्यांच्या जिभेवर आईने काढायचा आहे, आई नसेल तर वडिलांनी काढायचा आहे, किंवा अजून कोणी मोठी माणसं असतील, आजी आजोबा, त्यांनी काढला तरी चालेल. किंवा काही कारणास्तव आईवडील बाहेर गेले तर मोठी बहीण वगैरे असेल त्यांच्याकडून काढून घेतलं तरी चालेल. आता काही काही फॅमिल्यांमध्ये आजी आजोबा पण नसतात, फक्त आईवडील आणि आपली मुलं असतात. तर अशा वेळेस मोठी बहीण जर घरात असेल तर त्यांच्याकडून पण काढून घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही. मोठ्यांनी पण एकमेकांच्या जिभेवर काढा. आणि आता एवढाच व्हिडिओ बनवते कारण खूप सारा मोठा व्हिडिओ झालेला आहे हा. आणि झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करत येईल. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.